संध्याकाळची वेळ मोठी हुरहुर लावणारी असते. सायंकाळ होता होता एकटेपणा मनाला नकळतच घेरू लागतो. दिवस संपणार म्हणून मन जरासं हुरहुरू लागतं. सुंदर पण उदास संध्याकाळ आणि सर्व काही असूनही मनाला घेरणारा एकाकीपणा. याच एकाकीपणाचं वर्णन कवी विद्याधर करंदीकर हे आपल्या किनारा या कवितेतून करत आहेत. समुद्राचा किनारा आणि समुद्र यांच्या वर्णनातून कवी हा मनाचा एकाकीपणा आपल्याला दर्शवू पाहत आहेत. सागराच्या विशालतेचं, समृद्धतेचं खूप चांगल्या प्रकारे कवी या कवितेत विश्लेषण करतात. निळ्याशार अथांग सागराची अविरत गाज कानी ऐकू येत आहे. त्याच्या लाटा अवखळ खेळ खेळत आहे. त्याचा नाद सर्व वातावरणात भरून राहिला आहे. सगळीकडे लालभडक अशा मावळतीच्या सूर्याची किरणे विखुरली आहेत. कुठेतरी दूर एखादा समुद्र पक्षी घिरट्या घालत आहे. आकाशाला तेजाचं वजन झालेलं आहे. त्यामुळे माडांवर हात टाकून टेकून तो उभा आहे. कुठून तरी एकुलती एक होडी पाण्यावर हळूहळू डुचमळते आहे. आणि अशा सर्व समृद्धतेने समृद्ध असणारा सागर आणि त्याच्या शेजारीच वाळू स्तब्ध झालेला रेखाकृती किनारा. जवळ एवढं पाणी असूनही तो अतृप्त असा वाटतो कवीला. समुद्रासोबत किनाऱ्याचं नातं म्हटलं तर आहे, म्हटलं तर नाही. त्याचं समुद्रावाचून काही वेगळं अस्तित्वच नाही. काही वेळ येऊन समुद्र त्याच्याशी लढीवाळपणा करून जातो खरा, पण तेवढ्यापुरतंच असतं ते. त्याचं नातं किती खरं आहे ते किनाऱ्यालाही माहीत नसतं. म्हणायला गेलं तर सगळं आहे. समुद्रासारखा समर्थ सखा आहे, आकाश आहे पांघरायला. पण जेव्हा असा एकटेपणा मन वेढून घेतं तेव्हा सोबत करायला मात्र कोणीच येत नाही. किनारा अगदी एकटा वाटतो. कधी कधी आपणही अशा नात्यांमध्ये अडकून पडतो जिथून ना मागे येता येतं ना पुढे जाता येतं. लोकांनी आपल्या सौख्याचा हेवा करावा असं स्वर्ग वैभव पायाशी लोळण घेत असतं, पण तरीही मनात काहीतरी ठुसठुसत असतं. सगळं आपलं असूनही त्यावर आपला खरा अधिकार नाही ही भावना मन कातरत असते. मग असलेल्या दिखाऊ सौख्याबद्दल मन एकदम उदासीन होऊन जातं. ते एकटेपण सरता सरत नाही. आपण एकटे असतो तेव्हा एकटेच असतो, पण आपण जर कोणासोबत असूनही एकटे पडलो तर त्यापुरतं दुःख नाही, तसं दुःख जगात दुसरं नाही. अशा वेळी जी वस्तुस्थिती आहे ती स्वीकारण्याशिवाय आपल्याकडे पर्यायही नसतो. अशा या नात्याचं वर्णन कवीने या कवितेत केलेलं आहे. ऐकूया तर किनारा, कवी विद्याधर करंदीकर यांची सुंदर अशी कविता. घननीळ सागराचा घननाद येतो कानी, घननीळ सागराचा घननाद येतो कानी, घुमती दिशा दिशात लहरीमधील गाणी. चौफेर सूर्यज्वाला वारा अबोल शांत, चौफेर सूर्यज्वाला वारा अबोल शांत, कोठे समुद्र पक्षी गगनी फिरे निवांत. आकाश तेज भारे माडांवरी स्थिरावे, आकाश तेज भारे माडांवरी स्थिरावे, भटकी चुकार होडी लाडात संथ धावे. वाळूत स्तब्ध झाला रेखाकृती किनारा, वाळूत स्तब्ध झाला रेखाकृती किनारा, जवळी असून पाणी अतृप्त तो बिचारा.
जलधी बरोबरीचे आभासमान नाते, जलधी बरोबरीचे आभासमान नाते, त्याची न त्यास धरती संकेत फक्त खोटे. जलधी बरोबरीचे आभासमान नाते, त्याची न त्यास धरती संकेत फक्त खोटे. सानिध्य सागराचे आकाश पांघराया, सानिध्य सागराचे आकाश पांघराया, परिसाथ ना कुणाची अस्तित्व सावराया, परिसाथ ना कुणाची अस्तित्व सावराया. घननीळ सागराचा घननाद येतो कानी, घुमती दिशा दिशात लहरी मधील गाणी, घुमती दिशा दिशात लहरी मधील गाणी. तर अशी ही सुंदर कविता किनारा. सागराचे निळे पक्षी, सभोवार नाद पसरवणाऱ्या उसळत्या लाटा, मध्येच उडणारा समुद्र पक्षी व भरकटलेली होडी यांचे सुंदर चित्र कवीने या कवितेत रेखाटले आहे. त्याचबरोबर त्या विशाल समुद्राचा किनारा मात्र खिन्नपणे आपल्या अंतकरणातील वेदना व्यक्त करत आहे. असा किनारा या कवितेचा मला समजलेला भावार्थ. तुम्हाला ही कविता ऐकून काय वाटते ते कमेंट करून नक्की सांगा. आणि माझी ही कविता आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.